तर मग आम्ही तिकडनं पंधरा दिवसातच मी निघून आले. निघून आले, ज्या दिवशी निघून आले त्या दिवशी पप्पा खूप रडले. पप्पा दोन दिवस जेवले पण नाही की पोरगी आपली आली नाही आपल्याकडे किंवा आपल्याकडे थांबली नाही, तर सिझर झालेली आहे आणि त्याच्यानंतर पोरगी आली नाही आपल्याकडे. पप्पा खूप रडत होते, पण मी नाही गेले, कारण तुम्हाला लव्ह स्टोरी तर सांगितलेलीच आहे. का नाही गेले, कारण भाऊ बोलत नव्हता माझ्याशी त्यावेळेस, आणि भाऊला जर कळलं असतं की गुडा इथे आहे म्हणून तर प्रॉब्लेम झाला असता. आणि बाई तेव्हा होत्या, बाई नुकत्याच आल्या होत्या आमच्या लागलं होतं, त्यामुळे मग कसं मी कोणावरती पटकन विश्वास ठेवणार, माझं काम. पण बाईंनी माझं डिलिव्हरीचं खूप केलेलं आहे. म्हणजे सकाळी म्हणजे सकाळी मी उठली ना की दोन अंडे उकडून मला बाई खिडकीतून आणून द्यायची, मागच्या खिडकीतून. त्याच्यानंतर परत मला जेवणाचा टायमिंग साडेबाराचा टायमिंग फिक्स होता. त्याच्यानंतर अजून माझे कपडे जे धुतले जायचे ते बाई धुवायच्या सगळे. आरविशला आरविशचे बाळवते जे असायचे ते बाई धुवायच्या. त्याच्यानंतर परत अजून हे काय मग जे आरविशला जे आंघोळ घालण्यासाठी माझ्या मामी होत्या, एक व्हिडिओमध्ये मी त्या मामी दाखवलेल्या पण आहेत, त्या पण मग पप्पांनीच लावून दिलेल्या होत्या ना विशाल. या सगळ्या गोष्टी पप्पांनीच केलेल्या आहेत. म्हणजे माझ्या डिलिव्हरीचा जो सगळ्या काही गोष्टी होत्या त्या माझ्या पप्पांनीच पाहिलेल्या आहे आणि ही हकीकत आहे, ही खरं आहे. जर कधी बाई जरी व्हिडिओमध्ये बोलल्याच तर बाई पण ह्या गोष्टी तुम्हाला क्लिअर करतील की माझं कुणी केलेलं आहे किंवा कुणी मला सांभाळलेलं आहे म्हणून. फक्त म्हणजे घरं बाजूबाजूला होती म्हणून मी याच्या म्हणजे ते दोन्ही घर आमचेच होते, या घरात राहा किंवा या घरात राहा, मला काही फरक नव्हता पडत, कारण हे पण घर आमचंच आहे, हे पण घर आमचंच आहे, असा माझा समज होता त्यावेळेस त्याच्यासाठी. तर पण बाई माझ्या विशाल करायचं का नाही बाई? तर डिलिव्हरीचं मग भरपूर काही गोष्टी बाईंनी केलेल्या आहे पंधरा दिवसापर्यंत. आणि त्याच्यानंतर मग पंधरा दिवसात असा प्रॉब्लेम झाला. प्रॉब्लेम झाल्यानंतर मग मी इकडे निघून आली. इकडे निघून आली तर इथे येऊन बघते तर सिलेंडर संपलेला घरामध्ये, सिलेंडर संपलेला, सगळ्या प्रॉब्लेमच. इथे आली तर मग इथे आली तर मग Aarvish लहान, मग आल्यानंतर आरविशला पहिले मालिशवाली लावली ना विशाल आपण पहिल्याच दिवशी इथे, म्हणजे एक ओळखीच्या मावशी त्यांच्या हिशोबाने आरविशला मालिशवाली आली. मग आरविशला इथे भला मोठा झोका बांधला, आरविशला आंघोळ घालून झोपवलं. मग मी उठली आणि माझं स्वतःचं काम करायला सुरुवात केली घरामध्ये. मग घर थोडंफार आवरलं वगैरे, खालून किराणा भरून आणला, सिलेंडर भरून आणला विशालने. मग आमचं ही अशी सुरुवात झाली. पण मग ह्या सगळ्या टेन्शनमध्ये, ह्या सगळ्या प्रॉब्लेममध्ये मला दूध नव्हतं. हा विशाल, मला दूध नव्हतं. Aarvish एवढा रडायचा एवढा रडायचा, रात्रभर रडायचा, दिवसभर रडायचा, समजतच नव्हतं आमच्या दोघांना की Aarvish का रडतोय म्हणून ना विशाल.
त्याच्यानंतर Aarvishला आम्ही लॅक्टोजन चालू केलं होतं.
समजतच नव्हतं Aarvish एवढा का रडतोय, एवढा का रडतोय म्हणून. तर मग दूधच नाही मला, त्याचं पोटच नव्हतं भरत, एवढा रडायचा एवढा रडायचा. मग मी डॉक्टरांना दाखवलं, डॉक्टर मी अक्षरशः Aarvishला असं नेऊन डॉक्टरांसमोर ठेवला, शेट्टी डॉक्टरकडे, आमच्या इथे शेट्टी डॉक्टर आहे, की याला काय प्रॉब्लेम आहे बघा. मला शेट्टी डॉक्टरांनी सांगितलं की तुला दूध नसेल म्हणून, त्याचं पोट नाही भरत आहे म्हणून तो झोपत नाही रात्रीचा, एवढा रडतोय, एवढा त्रास देतोय म्हणून. मग ते झालं. त्याच्यानंतर मग त्याला बाहेरचं दूध चालू केलं Aarvishला, बाहेरचं दूध चालू केलं तर Aarvishला कंटिन्यू जवळजवळ तो दीड वर्षाचा होईपर्यंत बाहेरचं दूध होतं ना विशाल त्याला, कारण एकदा दूधमध्ये तो सहा महिन्याचा झाला होता आणि सहा महिन्याचा झाला तेव्हा दूध बंद केलं, गाईचं दूध चालू केलं तबेल्यामधनं. तर त्याला प्रॉब्लेम आला होता त्याच्या जे काय बोलतात विशाल त्याला,
कसले म्हणजे व्हाईट सेल्स, त्याचे व्हाईट सेल्स वाढले आहेत.
डब्ल्यू काय ते, हां व्हाईट सेल्स वाढले होते, त्याला ॲडमिट करावं लागलं होतं. आणि तो एक म्हणजे तो तर एक एक खूप विचित्र अनुभव होता विशालचा माझ्या आयुष्यामध्ये की त्याला ॲडमिट करावं लागलं होतं, कारण ते दूध चेंज केलं त्याच्यामुळे त्याला तो त्रास झाला होता. परत आम्ही डॉक्टरांनी सांगितलं की लॅक्टोजनच चालू करा म्हणून. मग आम्ही तिकडनं आल्यानंतर मग असं थोडंफार सेट केलं. पण मग आता विशालला माहिती.
माझ्या एकट्याच्या सॅलरीमध्ये नंतर त्यावेळेस काय व्हायचं नाही, कारण की मग मी हा निर्णय घेतला होता की सेकंड जॉब किंवा ते पार्ट टाईम जॉब करण्याचा निर्णय घेतला. नंतर मी गेलो, म्हणजे आमच्या इथं जवळच आहे हिल ब्रिज करून एक ना रेस्टॉरंट आणि बार आहे, तर त्याच्यामध्ये गेलो मी तो जॉब शोधायला. म्हणजे दोन तीन वेळेस गेलो, पण तेव्हा काय माझं काय भेटणं नाही झालं, जे ओनर होते त्यांच्यासोबत भेट
आणि मी एक सांगू की हिल ब्रिजचा जे जॉब लागलेला आहे ना, ती देवाचीच कृपा आहे, तिथूनच आमची सगळी प्रगती झाली, तिथूनच सगळं चेंज झालं.
प्रगती झाली. कारण की तिकडनं कारण की तिकडनं आम्हाला खूप मदत झाली, खूप मदत झाली खूप.
खूप
म्हणजे तो एक जॉब होता ना आमच्यासाठी एक सेक्युअर सारखे होतं एक, म्हणजे टेन्शनच काय, फ्री मिल ब्रिज होतं, काही टेन्शन नव्हतं.
टेन्शनच नव्हतं काही, हिल ब्रिज होतं तेव्हा काहीच टेन्शन नव्हतं, रोजचा पैसा होता तेव्हा घरामध्ये.
म्हणजे कसं की तुम्हाला, कारण की तुम्हाला पण माहिती की म्हणजे कुठं हॉटेल इंडस्ट्रीमध्ये कोणी जॉब केला असेल माहिती असेल की आपण जे सर्व्हिस करतो जे कस्टमरला, तिकडनं म्हणजे ते लोक वगैरे पैसे द्यायचे, टीप वगैरे द्यायचे, राईट. त्याच्याकडे आम्हाला रोजचा खर्च जे होता नेहमीचा आमचा रोजचा खर्च तो निघून जायचा आपला, राईट.
हो. आणि मग ह्याच्यामध्ये मग तोपर्यंत आमचं थोडंफार कर्ज पण नील झालं ना विशाल, थोडंफार कर्ज पण नील झालं. कर्ज नील झाल्यानंतर पण एवढं आहे, आम्ही तुम्हाला एकदा सांगितलं होतं नव्हता ना, म्हणजे सेकंड जॉब नव्हता नव्हता ना, त्यावेळेस Aarvishला बाहेरचं दूध लागायचं. तर दर दोन दिवसाला माझ्या बाळाचं खायचं प्यायचं सांगू नये, पण तुम्हाला फक्त एक अमाऊंट सांगते की आमच्या आम्हाला ती वेळ म्हणजे आम्हाला दोघांना तो फेस का करावं लागलं, इन्कम असून पण किंवा पैसे असून पण तो फेस का करायला लागायचा. कारण हे बघा, बाळ झाल्यानंतर सगळ्यांना माहिती आहे खर्च डबल टिबल वाढतो म्हणून, आणि त्याच्यात बाहेरचं दूध होतं, बाहेरचं दूध होतं तर सांगू नाही वाटत आहे, बोल बोलायचं.
तर म्हणजे बोलायची इच्छा नाही होते पण बोलते तुमच्यासमोर की बाळाला बाहेरचं दूध होतं तर तो जो खर्च आहे लॅक्टोजनचा तो खर्च तिप्पट चौपट जास्त असतो बाळाला. तुम्हाला एक अनुभव सांगते म्हणून सांगते, जे आई बापा असतील नवीन नवीन त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि ते बोलतील का नाही खरं गोष्ट आहे म्हणून. तो जो एक डब्बा असतो छोटासा तोच पाचशे रुपयाचा असतो आणि तो हार्डली फक्त दोन ते, मग तुम्ही विचार करा खर्च किती असेल, बाकी इतर खर्च तर सगळ्या गोष्टी असतातच. आणि मग त्याच्यामुळे आमचे थोडेफार प्रॉब्लेम व्हायचे. पण मग जसं हिल ब्रिज जॉईन केलं ना तसं मग सगळं टेन्शनच संपलं आमचं.
हं.
मग हिल ब्रिज जॉईन केल्यानंतर मी पहिले तर सोफा कम बेड घेतला, त्याच्यानंतर मग आरविशला पाळणे घेतलं मी, पाळणा घेतला आरविशला माझ्या.
पाळणा घेतला. मग त्याच्यानंतर आम्ही वॉशिंग मशीन घेतली.
वॉशिंग मशीन तर मी प्रेग्नेंट होते तेव्हाच आलेली आहे.
<coughs> हां.
आणि वॉशिंग मशीनचा एक सीन आहे की मी ना कपडे धुवत होते आठव्या महिन्यामध्ये, कपडे धुवत होते, पॅन्ट धुवत होते, जीन्स पॅन्ट, यांच्या यांच्या भावाच्या जीन्स पॅन्ट धुत होते आणि मला दम लागला होता जीन्स धुता धुता. तर मला तेवढ्यात नम्रताचा कॉल आला, तर बोलते का थकली आहेस, काय झालं? तिला वाटलं काय प्रॉब्लेम झाला का, एक तर प्रेग्नेंट आहे. तर मग मी म्हटलं नाही गं कपडे धुता धुता मला नाही होत नम्रता, माझ्याकडे धुते. सातवा का आठवा चालू होता आणि तुला शोभतं का म्हणे असं. म्हटलं अरे काय ऑप्शन आहे काय, ते जीन्स वगैरे सगळ्या गोष्टी असतात, सगळं करावं लागतं घरातलं. तर मग नम्रता बोलली थांब आपण काहीतरी पर्याय निवडू. मग तिने मला ही फ्लिपकार्टवरती वॉशिंग मशीन सुचवली नम्रताने. बोलली बघ ही आपण हप्त्यावरती पण क्रेडिट कार्डवरती मारू आपण आणि याचे हप्ते आपण दर महिन्याला दोन दोन हजार रुपये भरले तरी सहा सात हजार रुपये क्लिअर होऊन जातील म्हणून.
हां. हं.
तू विचार कर, बाळ येण्याच्या आधीच तुझे हे हप्ता क्लिअर होऊन जाईल, विचार कर. मग ही वॉशिंग मशीन ऑर्डर बुक केली, पण वॉशिंग मशीन घरी आली. मग वॉशिंग मशीन घरी आली तेव्हा प्रेग्नेंटच होते मी, विशाल सेकंड जॉबला नव्हते ना विशाल, तो पण हप्ता आम्ही क्लिअर करून टाकला, कसं काय ॲडजस्ट करून करून कसं पण करून तो हप्ता क्लिअर झाला.
हं.
त्याच्यानंतर मग आरविशचा जन्म झाला. मग आरविशचा जन्म झाल्यानंतर सोफा कम बेड, त्याच्यानंतर कोपॉट आणि परत फ्रीज, वॉशिंग मशीन झालं, बेड झालं, सोफा झालं. मग हळूहळू सगळ्या गोष्टी घरामध्ये आल्या. दोन दोन तीन तीन कुकर घेतले मग घरामध्ये आणि परत सगळ्या गोष्टी सेट झाल्या माझ्या हळूहळू. तर अशा प्रकारे माझा पूर्ण संसार झाला आहे. पण अजून पण मी तुम्हाला सांगते, आज हे जे सगळं आम्ही विशालने कष्टाने उभं केलेलं आहे, हे हप्ते भरून, त्याच्यानंतर थोडा काटकसर करून हा संसार आम्ही सुरू केलेला आहे आणि आता आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, आमच्या घरामध्ये पाणी गरम करण्यासाठी सुद्धा भांडे नव्हते किंवा चपाती लाटण्यासाठी सुद्धा माझ्याकडे भांडी नव्हती आणि आता आम्ही इथपर्यंत पोहोचलोय ह्या तीन वर्षामध्ये, तीन साडेतीन वर्ष ना विशाल, तीन साडेतीन वर्षामध्ये आम्ही इथपर्यंत पोहोचलोय आणि आम्ही ह्याच घरात आहे. अजून आम्ही घर रूम खाली नाही केलेला, कुठे चेंज नाही केलेलं ना. आमचा रूम मालक रूम बघायला पण येत नाही.
हं.
विशाल येतो कधी?
नाही आहे.
कधीच आमचा रूम मालक रूम बघायला पण येत नाही की तुम्ही कसं ठेवलंय, काय ठेवलंय. फक्त आरविशच्या बड्डेच्या दिवशी आला होता आणि तुझे तो ब- बघतच नाही, टेन्शनच घेत नाही, काहीच टेन्शन घेत नाही. तो बोलतोच आप संभालो. हे पण भाडं कधी टायमावरती, म्हणजे टायमावरतीच जातं नेहमी, तो एक विश्वास त्यांना माहिती आहे. पण अ, एक दिवस दोन दिवस लेट झालं तरी कधी फोन पण नाही येत की तुम्ही भाडं नाही पाठवलं का. त्यांना तेवढा विश्वास आहे की येऊन जाईल म्हणून. आणि कधी अजून बोलतात, नाही बाबा, हम लोग को दूसरा भाडेकरी चाहिए भी नहीं, तुम लोग ही रहो, जब तक रहना है तुम दोन्ही रहो. असं अशी आमची सुरुवात झालेली आहे आणि असं इथपर्यंत पोहोचलोय. म्हणजे हा संसार जो उभा केलेला आहे तो विशालने पूर्ण कष्टाने उभा केलेला आहे. आणि अ, लग्नाच्या आधीचं सांगायचं झालं तर अ, तेव्हा पण विशालने त्यांच्या फॅमिलीचा बिझनेस होता, तेव्हा तर मी नव्हती, पण तेव्हा पण त्यांनी खूप कष्ट केलेले विशाल. त्याच्या आधी पण अ, विशालने त्यांचा फॅमिली बिझनेस होता, त्यांचे बाबा गेल्यानंतर त्यांनी तो बिझनेस सांभाळलेला होता. आणि अ, ते अ, म्हणजे घर बांधण्यासाठीची जागा वगैरे घ्यायची होती, त्याच्यात सगळ्यांनी अ, मिळून सह सर्वांनी मिळून सहकार्य केलेलं होतं.
सर्वांनी, हां, सर्वांनी मिळून केलं आम्ही.
तो फॅमिली बिझनेस होता म्हणूनच ते लोक म्हणजे ती जागा वगैरे घेऊ शकले. तर अ, तेव्हा पण विशालनी म्हणजे सपोर्ट पूर्ण केलेला आहे.
हं.
म्हणून विशालचं असं पर्सनल काही सेव्हिंग राहिलं नाही का काय नाही, किंवा त्यांनी सगळ्यांनी मिळून घर घेतलेलं होतं, जागा घेतलेली होती आम- अ, तिथे आहे- ते घर आहे ते. तर मग ह्या सगळ्या गोष्टी होत्या, त्याच्यामुळे विशालची सेव्हिंग नव्हती काही गोष्टींमध्ये. तर खूप लोकांना असं वाटतं की तुम्हाला लग्न करायचं होतं तर मग तुम्ही पैसा स्वतःहून जमवून नाही ठेवला. कसं असतं, पैसा जरी कितीही जमवला पण जेव्हा आपल्या घरात प्रॉब्लेम येतात तेव्हा पटापट पैसे संपून जातात. आणि रिसेंटली त्यांनी ती जागा घेतलेली होती, ते घर बांधायचं होतं, त्याच्यामुळे सेव्हिंग संपलं होतं. आणि लॉकडाऊन, सगळ्यात मोठं लॉकडाऊन.
लॉकडाऊन.
तर बघा, फक्त बोलायला तोंड आहे म्हणून कोणी काहीही बोलतं, कोणी काहीही ठरवतं, कोणी काहीही सुचवतंय. हे तुम्हाला सोशल मीडियावरती बोलायला फक्त खूप इझी आहे, पण ज्यांनी हे अ, अस्तित्वात ज्यांनी जीवन जगलेलं आहे ना ते खरं महत्वाचं. बरोबर आहे विशाल? तर अ, आज अ, आमचं Aarvish होपर्यंतची जर्नी तुमच्यासोबत शेअर केली, संसार कसा केला, प्रत्येक गोष्ट कशी घरात खरेदी केली, ह्या सगळ्या गोष्टी शेअर केल्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
लाईक करा. बाय.
बाय.